ठरलं तर मग या मालिकेच्या एकोणीस डिसेंबरच्या भागामध्ये सायलीला रात्री काही केल्या झोप येत नसते. सगळा हा प्रकार सारखा सारखा तिच्या डोळ्यासमोरून तरळत असतो आणि त्यामुळे सायलीला खूप उदास वाटत असतं आणि सायली सारखा सारखा तोच विचार करत असते. इकडे अर्जुनची पण अवस्था तीच असते. अर्जुन सुद्धा आता कबर्ड उघडतो आणि त्याच्यामधून सायलीची साडी काढून त्या साडीकडे एकटक पाहत बसतो आणि ती साडी पाहताना अर्जुनच्या डोळ्यामध्ये टचकन पाणी येतं. त्याला सायलीची आणि आपली पहिली भेट, त्यानंतर सायली आणि तो ज्या वेळेला कपडे खरेदी करण्यासाठी गेला होता ती भेट, हे सगळं सगळं आठवतं आणि सायलीला आपण घेतलेली साडी, सायलीने नेसलेली साडी अर्जुन आपल्या हातात घेतो आणि आता ढसाढसा रडायला लागतो. सायलीला सुद्धा झोप येत नसते, ती सुद्धा झोपेतून उठून बसलेली असते आणि विचार करते, मघाशी फोनवरती मी यांना विचारलं होतं की तुम्ही जेवलात का, तर मला अर्जुन सर काहीच बोलले नाही की ते जेवले की नाही, पूर्णाजीने गोळ्या घेतल्या असतील का, आणि आता आई आणि बाबा तरी जेवले असतील का, नक्की काय घडलंय कळत नाहीये असं म्हणत सायली विचार करते की मी अर्जुन सरांना कॉल करू का, असं म्हणत ती आपला मोबाईल काढते आणि अर्जुनला कॉल करण्यासाठी आता नंबर डायल करते. इकडे अर्जुनने साडी घेऊन आता तो हाताशी कवटाळत रडत असतो. दुसऱ्या क्षणाला सायली विचार करते, नको, इतक्या रात्रीचं मी फोन करत नाहीये. मग सायली पाणी पिते आणि तशीच उदास तिकडे बसून राहते. आता अर्जुन साडी कवटाळत इकडे रडत असतो आणि सायली सुद्धा रडत असते. दोघांना एकमेकांची आठवण येत असते, पण एकमेकांना फोन करून सगळं बोलणं हे सुद्धा आता दोघांना खूप अशक्यप्राय वाटत असतं आणि आता रडण्याशिवाय दोघांकडे कोणताही पर्याय नसतो. इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी कल्पना डायनिंग टेबलवरती बसलेली असते. ज्या वेळेला प्रतिमा डायनिंग टेबलवरती बसलेली असते त्यावेळेला इकडे ती काहीच खात नसते, पीत नसते, ती निवांत नुसती बसलेली असते. त्यावेळेला नागराज म्हणतो, वहिनी अगं नाश्ता कर ना तू. यावरती प्रतिमा सांगायला लागते, नाही मला खरं तर भूकच नाहीये. त्यावरती नागराज म्हणतो, वहिनी असं कसं करून चालेल, दादा पुण्याला जाताना मला सांगून गेलेला आहे की तुझी काळजी घ्यायला, आणि तू जर का असं काही खाल्लं पिल्लं नाहीस तर कसं होईल. हे बघ दादा आल्यावरती मला ओरडेल की नाही, त्यामुळे तू खाऊन घे. सुमन तू बोल ना, सुमन तू सांग बरं तिला. असं म्हटल्यावर ती सुमन म्हणते, हो वहिनी, म्हणजे दादांनी जरी सांगितलं तरी आणि नाही सांगितलं तरी आम्हाला तुमची काळजी घेणं भाग आहे ना. तुम्ही असं काही खाल्लं नाहीत, आजारी पडलात आणि दादांना ही गोष्ट समजली तर कसं होईल, ही गोष्ट दादांना समजल्याला किती त्रास होईल, त्यामुळे तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, तुम्ही काहीतरी खाऊन घ्या बरं. असं म्हटल्यावरती मी तुमच्यासाठी काही बनवू का, काही वेगळं हवंय का तुम्हाला.
यावरती प्रिया सांगायला लागते, मला माहिती आहे ना आईला काय हवं आहे ते. यावरती आता इकडे नागराज म्हणतो, काय ग काय हवंय? यावरती प्रिया सांगायला लागते, तिला ना तिकडची सुभेदारांच्या परिवाराची काळजी वाटत असेल, तिकडे काय चाललं असेल काय चाललं नसेल याची काळजी वाटत असेल, बरोबर नाही? यावरती आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, हो खरंच आहे, म्हणजे पूर्णाईची तब्येत कशी असेल, कल्पनाने काही खाल्लं असेल का, आणि या सगळ्यामध्ये मला खरंच खूप काळजी वाटते. यावरती मग प्रिया सांगायला लागते, आई एक काम करूया का, तुला सगळ्यांची काळजी जर का वाटत असेल तर आपण एक काम करू, आपण ताबडतोब सुभेदारांच्या घरी जायचं का? म्हणजे हे बघ, तुला काळजी वाटते म्हणून तू सगळ्यांशी बोल, तिकडे भेट सगळ्यांना, मग तुला कदाचित बरं वाटेल. काय बोलतेस आई, जायचं का आपण? असं म्हणत स्वतः प्रियाला सुभेदारांच्या घरी जायचं असतं, म्हणून प्रिया या सगळ्यामध्ये आता इकडे प्रतिमाचं नाव पुढे करून सुभेदारांच्या घरामधले तमाशे पाहण्यासाठी प्रिया प्रतिमाच्या पुढे जाणार असते. पण तोपर्यंत सुमन म्हणायला लागते, तन्वी म्हणजे तू हे सगळं जे काही केलंस ना त्याबद्दल मला तुला दोष अजिबात द्यायचा नाहीये, पण मला तुला फक्त इतकंच सांगायचं आहे की तू आत्ता सुभेदारांच्या घरामध्ये जाऊ नकोस. म्हणजे तू दोषी आहेस म्हणून नाही, पण आत्ता त्यांच्या घरामधलं जे काही वातावरण आहे ना त्यामुळे तू त्या घरापासून जरा लांब राहिलेलीच बरी, असं म्हणत सुमन आता प्रियाला जाऊ नको असा सल्ला देते. त्यावरती मग मात्र नागराज म्हणतो, कसं आहे, जर प्रतिमा वहिनीला तिकडे जाऊन बरं वाटणार असेल ना तर प्रतिमा वहिनीला तिकडे जाऊ दे, काहीही झालं तरी जरा तिला मन फ्रेश वाटेल, ती तिकडून जाऊन आली की तिला मोकळं ढाकळं वाटेल आणि त्यानंतर त्यानंतर मग ती जरा फ्रेश होईल. ठीक आहे तन्वी, तू एक काम कर बरं, तू जा प्रतिमा वहिनींना घेऊन सुभेदारांच्या घरी जा. यावरती प्रिया सांगायला लागते, मी काय करते आई, तुला तुला ना तिकडे सोडते, तुला दारापाशी सोडते आणि मी दारातनच परत येईन. म्हणजे मी त्या ठिकाणी जाऊ नये असं जर का सुमन काकी मला सांगते तर मी नक्की ते पाळेन आणि मी दारातूनच परत येईन, चालेल ना? असं म्हटल्यावर ती नागराज म्हणतो, मला नाही वाटत तुला दारातून परत यायची काही गरज आहे, तू का दारातनं परत येशील? तू दारातनं बिलकुल परत यायचं नाहीये. अगं तू त्या सुभेदार कुटुंबासाठी जे काही केलेस ना ते सगळं आणि सगळं त्यांनी लक्षात ॲक्च्युली ठेवायला पाहिजे. तू मला सांग, त्या सुभेदार कुटुंबाला एवढ्या मोठ्या संकटातून कोण वाचवलं बरं? तूच वाचवलंस ना. तू कानी कपाळी ओरडून त्यांना सांगत होतीस की अर्जुन सायलीचं लग्न खोटं आहे, खोटं आहे, त्यांनी तुझ्यावरती विश्वास नाही ठेवला, तरी सुद्धा तरी सुद्धा बघ ना कशी योगायोग झाला. म्हणजे अस्मिताच्या रूमचा एसी काय बंद पडतो, अस्मिताच्या रूमचा एसी बंद पडल्यावरती तुम्ही दोघी जणी एसी साठी अर्जुन सायलीच्या रूममध्ये काय जाता आणि मोठ्या हक्काने अस्मिता अर्जुनच्या कबडचं दार काय उघडते आणि ते दार उघडल्यावरती आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर तुमच्या हातात काय येतात. किती योगायोग आहे नाही का हा?
कसं आहे ना, हा योगायोग कमी आणि या सगळ्यामध्ये आता न तुम्हाला म्हणजे अर्जुन सायलीचं खोटंच पकडण्यासाठी कदाचित अस्मिताच्या रूमचा ए सी बंद पडला असणार आहे आणि तुम्ही दोघी जणी तिकडे गेलात. खोट्याचं आयुष्य जास्त नसतं ग, खोटं हे कधीतरी बाहेर येतं. आणि खरं सांगायचं तर तू या सगळ्यामध्ये सुभेदार फॅमिलीला संकटातून वाचवलेस हो, आणि त्यामुळे तुला त्या फॅमिलीपासून घाबरून किंवा तुला त्या फॅमिलीपासून घराच्या दारातून बाहेर यायला याची काहीच गरज नाहीये. मला नाही पटत सुमन तू जे काही बोलतेस ते. मोठ्या हक्काने जाऊ दे की तिला, तिने त्या घरातला खूप मोठा आता संकट दूर केलेलं आहे. यावरती सुमन म्हणते खरंच की माझ्या ही गोष्ट लक्षात सुद्धा आली नाही, म्हणजे मी अशा दृष्टीने विचार सुद्धा केलेला नाहीये आणि त्यामुळे त्यामुळे मला तुमचं म्हणणं पटलंय, बरोबर आहे. आपल्या तन्वीने त्यांना खूप मोठ्या संकटातून तर बाहेर काढलंय. ठीक आहे तन्वी, तू जा ना, तू जा त्यांच्या घरी आणि बोलून घे त्यांच्याशी. यावरती प्रिया सांगायला लागते, आई जायचं का, चल आपण जाऊया, तुला जरा बरं वाटेल म्हणून. यावरती प्रतिमा म्हणते हो, मला पूर्णाई आणि कल्पना यांची काळजी वाटतच आहे, तर आपण जाऊया. फायनली आता प्रिया आणि प्रतिमा या दोघीजणी सुभेदारांच्या परिवारामध्ये जायला तयार होतात आणि आता दोघीजणी जायला निघतात. नागराजने बरोबर मॅन्युपुलेट करत प्रियाला त्या घरात पाठवण्यासाठी हा सगळा प्लॅन केलेला असतो, जेणेकरून तिकडे गेल्यावरती तिकडे गेल्यावरती आता पुन्हा एकदा अर्जुन सायली एकत्र यायला नकोत, हे सगळं आता प्रिया बरोबर रीतीने तिकडे मॅनेज करेल म्हणून. मग प्रिया आणि प्रतिमा जायला निघतात. प्लॅन यशस्वी झालेला असतो. इकडे सायली सकाळी सुम कुसुमकडे उठते आणि कुसुमकडे उठल्यावरती ती पाणी भरायला लागते. पाणी भरत असताना तिकडे आता कुसुम येते आणि सायली काय करतेस तू, तुझी मनस्थिती बरोबर नाहीये ना, तुझी मनस्थिती बरोबर नसताना तू काय या सगळ्यामध्ये ही कामं करशील, ठेव ही कामं करायची तुला काही गरज नाहीये. यावरती मग आता सायली म्हणते नाही कुसुमताई, अगं मन शांत नाहीये माझं, तर जरा शरीराने काम करू दे म्हणजे तरी बरं वाटेल ना. खरंच मी सांगू का, मी इतकी अस्वस्थ आहे ना की या सगळ्यामध्ये मला ना खूपच त्रास होतोय, म्हणजे मला डोक्यातनं विचार जाता जात नाहीयेत, कधी सगळं ठीक होईल, हे सुभेदार सगळेजण मला आपल्याशी आपल्या मनाशी जोडतील का, मला पुन्हा एकदा सून म्हणून स्वीकार करतील का? मला खरंच खरंच कुसुमताई खूप खूप काळजी वाटते. मधुभाऊ तरी माझ्याशी बोलतील का, मधुभाऊ मला माफ करतील का? इतक्या मोठ्या ह्याच्यातून मी खरंच सगळ्या सग सोबत पुन्हा एकदा नव्याने आयुष्य सुरू करू शकेन का? मला खूप खूप गोष्टींची चिंता वाटते आणि या गोष्टींची कुठेही उत्तरं माझ्याकडे नाही आहेत आणि म्हणून म्हणूनच मी विचार केला की काहीही झालं तरी स्वतःला कामामध्ये रमवून घ्यायचं. काम करत असलं ना की मनाला जरा तरी म्हणजे विचार करायला वेळ मिळत नाही. हात थांबले तर मन सुद्धा आता या सगळ्या विचारामध्ये गलबलित होतं आणि म्हणून म्हणून मनात नको नको ते विचार येतात. याच कारणासाठी मी हे ठरवले कुसुमताई. कुसुम म्हणते सायली स्वतःला इतका त्रास करून घेऊ नकोस. हे बघ, हे पण दिवस जातील, आपण या सगळ्यामधून बाहेर पडू. यावरती सायली म्हणते, पण कसं, मलाच कळत नाहीये काय करू ते, कशा पद्धतीने मी हा निर्णय घेऊ किंवा कशा पद्धतीने मी पुढची हालचाल करू हे मला खरंच कळत नाहीये. असं म्हटल्यावरती कुसुम म्हणते, हे बघ तू शांत हो बरं, थोडा वेळ जाऊ दे, वेळ हे सगळ्यावरती औषध असतं, सगळं काही ठीक होईल. असं म्हणत कुसुम तिला समजवते. सायली म्हणते, पण कुसुमताई मला काम करू दे, काम केल्याशिवाय मला इकडे चैन पडणार नाही आणि काम पूर्ण झालं की मग नंतर मी आराम करेन. इकडे आता सायली कामामध्ये स्वतःला बिझी करून घेते, पण तिच्या डोक्यातून अर्जुन आणि आता आपले घालवलेले क्षण हे काही जाता जात नसतात आणि आता ती स्वतःला खूपच अस्वस्थ आता करून घेते. तिला कल्पनाने जे काही केलंय, कल्पनाने अर्जुनच्या मारलेली थोबाडीत आपल्या अंगावरती फे फाड फाडून फेकलेले कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर हे सगळं दिसत असतं. तोपर्यंत अर्जुन इकडे खाली ब्रेकफास्ट टेबलवरती येतो. ज्या वेळेला अर्जुन ब्रेकफास्ट टेबलवरती येतो त्यावेळेला तिथे आता सायली सायलीचा जो फोटो असतो मगवरती, त्या सायलीच्या फोटोच्या मगमध्ये अर्जुनला विमलने कॉफी दिलेली असते. अर्जुन ते पाहतो आणि आता पुन्हा एकदा किचनकडे पाहतो. किचनकडे सायली न दिसत असल्यामुळे आता अर्जुनच्या डोळ्यात टचकन पाणी येतं आणि आता त्यावेळेला इकडे विमल सांगते, दादा तुमची कॉफी तयार आहे, कॉफी घ्या. यावरती अर्जुन सांगायला लागतो, आजपासून आजपासून मी कॉफी सोडली. अर्जुनने सायली बनवायची तीच कॉफी अर्जुनला आवडायची म्हणून अर्जुनने आज कॉफी सोडलेली होती, आजपासून कॉफी सोडलेली असते. तोपर्यंत इकडे आता कुसुम सांगत असते, मधुभाऊ मधुभाऊ कुठे होतात तुम्ही? असं म्हटल्यावरती मधुभाऊंना कुसुम म्हणते, तुम्ही एक काम करा ना, तुम्ही सायलीसोबत बोलून घ्या ना, सायलीचं दुःख खूप मोठं आहे, तिला तुम्ही समजून नाही घेतलं तर कसं होईल, तिला समजून घ्या, नाहीतर नाहीतर या सगळ्यामध्ये आपण ना आपण खूपच तिला गमावून बसू, तिला कधी समजूनच घेऊ शकणार नाही. यावरती मधुभाऊ म्हणतात, कुसुम झाला तेवढा तमाशा पुरे झाला, आता मला कोणत्याही विषयावरती काहीही बोलायचं नाहीये. असं म्हणत आता इकडे मधुभाऊ चिडलेले असतात आणि ते कुसुमला सुद्धा या विषयामध्ये पुन्हा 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 आता तू काही बोलू नको असं सांगतात. तोपर्यंत मधुभाऊंसाठी चहा घेऊन सायली आलेली असते. मधुभाऊ चहा घ्या ना असं म्हटल्यावरती आता इकडे मधुभाऊ काही हातात चहा घेत नाहीत, पण कुसुम तो हातात चहा घेते आणि त्यानंतर ती सायलीला सांगायला लागते, सायली सायली तुला समजतंय का, अगं तुझ्या सासरच्या पद्धतीनुसार तू इकडे सकाळी सकाळी चहाऐवजी कॉफी बनवलेस. आता सायली हादरते, म्हणजे तिला इतकी अर्जुनची आठवण येत असते की त्याच्या आठवणीत त्याला हवे तशी कॉफी तिने इकडे बनवलेली असते. आणि आता मधुभाऊ अधिकच चिडतात, अजूनही या मुलीच्या डोक्यामधून हे सगळं गेलेलं नाहीये म्हणून मधुभाऊंना खूप राग येतो. इकडे अर्जुनने सगळ्यांच्या समोर सांगितलेलं असतं की आजपासून कॉफी बंद. मग सगळ्यांना खूप खूप धक्का बसतो आणि सगळेजण आता अर्जुनकडे पाहायला लागतात. अर्जुनच्या मनाची स्थिती काय आहे हे चैतन्य हा एकटाच खूप चांगल्या पद्धतीने जाणत असतो. सगळेजण जरी डायनिंग टेबलवरती आलेले असले तरी मात्र प्रतिमा काही खाली आता कल्पना काही खाली आलेली नसते आणि कल्पना वरतीच असते. अर्जुन सुद्धा वरती निघून जातो. तोपर्यंत पूर्णाजी म्हणायला लागते, बरं झालं, काही गरज नाहीये याने कॉफी घ्यायची. कॉफी आणि मुलगी हे दोघे जण याच्या आयुष्यातून ज्या वेळेला बाहेर पडतील ना त्याच वेळेला त्याच वेळेला या सगळ्यामध्ये हा न शारीरिक आणि मानसिक सुधारेल. कारण ज्या वेळेला कॉफी याच्या शरीरात बसून लांब राहील त्यावेळेला याचं शारीरिक आयुष्य सुधारेल आणि ज्या वेळेला ती मुलगी याच्या आयुष्यातून लांब राहील त्यावेळेला आता इकडे त्याचं मा मानसिक आरोग्य हे चांगलं राहील. असं म्हटल्यावरती हे सगळं आता अर्जुन ऐकत असतो आणि पूर्णाजीचा मारणारा टोमणा हा मात्र आता अर्जुनच्या जिव्हारी लागतो. तोपर्यंत इकडे आता मधुभाऊ सांगत असतात, हे बघ कुसुम, मी चाललेलो आहे वकिलाकडे, मला जरा उशीर होईल. यावरती कुसुम सांगायला लागते, मधुभाऊ वकिलाकडे आणि ते कशासाठी, काय गरज आहे आता या सगळ्यामध्ये तुम्ही वकिलाकडे जाण्याची? त्यावरती मधुभाऊ सांगतात, अगं काय सांगू तुला मी, मी या सगळ्यामध्ये आता आलेलो आहे तो जामिनावरती ना बाहेर, मी जामिनावरती बाहेर आलोय, पण मला आता पुन्हा एकदा आतमध्ये जावंच लागेल ना, काहीही झालं तरी सुद्धा मला वकील करावा लागेल, त्याच वेळेला माझी निर्दोषपणे मुक्तता होईल ना, मी निर्दोषपणे सुटण्यासाठी मला या सगळ्यामध्ये वकील करायलाच पाहिजे. यावरती मग आता सायली सांगायला लागते, मधुभाऊ अहो असं काय करताय, आपल्या इथले पनवेलमधले सगळ्यात मोठ्यातले मोठे वकील जर आपल्याकडे आहेत तर आपण या सगळ्यामध्ये का बरं दुसरे वकील करायचे, अर्जुन सर तुम्हाला या सगळ्यामधून सोडवतील ना. यावरती मग मात्र आता इकडे कुसुम म्हणायला लागते, हो मधुभाऊ अहो तुम्ही जरा घाईच करताय ना, म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्ही ना अर्जुन सारख्या वकिलाला डावलून दुसरा कोणता वकील करणं हे मला काही पटत नाहीये, तुम्ही त्या अर्जुन अर्जुन सुभेदार यांच्याकडूनच ही केस लढून घ्या. यावरती मग आता मधुभाऊ म्हणतात, झाला तेवढा अपमान आता पुरे झाला, आता मला अजून अपमान करून घ्यायचा नाहीये. त्यावरती मग आता सायली सांगायला लागते, मधुभाऊ तुम्ही असं करू नका, दुसरा कोणताही वकील या सगळ्यामध्ये तुम्हाला न्याय मिळवून देऊ शकणार नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा तो वकील तुमच्या बाजूने इतकी तुमची बाजू आता मांडू शकणार नाही आणि त्यामुळे त्यामुळे तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही अर्जुन सुभेदार यांच्या वकील ह्या वकिलाला गमावू नका. मधुभाऊ म्हणतात, हे जर का आधीच झालं असतं ना तर बरं झालं असतं, तू तुझं लग्न आणि या सगळ्यामध्ये माझी केस हे जर का वेगळं ठेवलं असतंस ना तर कदाचित ही गोष्ट घडली असती, पण तू तुझं लग्न आणि माझी केस या दोन्ही गोष्टींची अशी सरमिसळ केलेली आहेस ना की आता मला आता मला अर्जुन सुभेदार सारखा वकील नको आहे आणि एक गोष्ट लक्षात ठेव, मी दुसरा वकील बघणार. त्यावर ती सायली म्हणायला लागते, पण मधुभाऊ आपल्याला एवढ्या मोठ्या वकिलाची फी सुद्धा परवडणार नाहीये. यावरती मधुभाऊ चिडतात आणि हे बघ, वकिलाची फी जर का मला परवडली नाही ना तर या सगळ्यामध्ये मी माझी किडनी विकीन, किडनी विकून मी वकिलाचे पैसे देईन, पण तुला या सगळ्यामध्ये पडायची गरज नाहीये ना, तुला या सगळ्यामध्ये आता काही बोलायची गरज आहे आणि त्यामुळे त्यामुळे तुझं तोंड तू बंद ठेव आणि जे मला करायचं तेच मी करणार असं म्हणत मधुभाऊंनी सायलीला आता चांगलाच चांगलाच इकडे फटकारा दिलेला असतो आणि सायलीला ते या पद्धतीने असं फटकारून बोलत असतात. त्यावरती इकडे आता सायलीच्या डोळ्यात पाणी येतं, ती मधुभाऊंना बोलण्याचा प्रयत्न करते पण मधुभाऊ काही ऐकायला तयार नसतात आणि त्यावेळेला मग आता इकडे कुसुमला पण काही बोलता येत नसतं. कुसुमला सायली सांगत असते, कुसुमताई तू तरी मधुभाऊंशी बोल ना, मधुभाऊंना सांग ना, त्यांना सांग ना की असं काही करू नका. मधुभाऊ म्हणतात, कुसुम माझ्या भानगडीत पडू नकोस, जे काही करायचं ते सगळं मी करीन आणि या सगळ्यामध्ये माझी केस लढायला मी समर्थ आहे, मला कोणाच्याही कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या नावाखाली असलेल्या सहानुभूतीची गरज नाही असं म्हणत मधुभाऊ निघून गेलेले असतात. ज्या वेळेला तिकडे मधुभाऊ निघून जातात इकडे सगळेजण सुभेदार फॅमिली खाली बसलेले असतात आणि अजूनही कल्पना खाली आलेली नसते. कल्पना आली नाही त्यामुळे विमल सांगायला लागते, कल्पना वहिनी खाली आलेल्या नाहीयेत, त्यांना या सगळ्यामध्ये खूप त्रास होत असेल, कालपासून त्यांनी काही खाल्लं नाहीये, स्वतःला रूममध्ये कोंडून ठेवलंय, त्यांना आता खाली बोलवायलाच पाहिजे. अर्जुन तोपर्यंत खाली येतो आणि तो हे सगळं ऐकतो की मम्मा अजून खाली आली नाहीये. मग मात्र आता अर्जुन या सगळ्यामध्ये पटकन वरती जातो आणि आता कल्पनाला आवाज द्यायला लागतो, मम्मा मम्मा दार उघड ना, मी केलेल्या चुकीची शिक्षा तू स्वतःला का देऊन घेते आहेस? अगं नको ना, स्वतःला शिक्षा देऊ नकोस, तू बाहेर ये. आता अर्जुन जोपर्यंत हे सगळं बोलत असतो तोपर्यंत इकडे आता आलेली असते ती म्हणजे इकडे आता प्रिया आणि आता प्रतिमा. प्रिया आणि प्रतिमा आल्यावरती आता इकडे पूर्णाजी उठते, प्रतिमा आलीस तू, ये प्रतिमा ये असं म्हणत ती प्रतिमाला आतमध्ये घ्यायला लागते. प्रतिमा तर आत येते पण प्रिया नाटक करत बाहेर उभी राहते. यावरती प्रतिमा सांगायला लागते, पूर्णाई कशी आहेस तू, कल्पना कशी आहे? यावरती पूर्णाई म्हणते, काय सांगू, जगती आहे असं म्हणत पूर्णाई उत्तर देते. तोपर्यंत पूर्णाई सांगायला लागते, या धक्क्यातून सावरायला कल्पनाला जरा मदत करायला पाहिजे. कल्पनाने दोन दिवस स्वतःला आतमध्ये कोंडून घेतलं आहे आणि स्वतःला कोंडून घेऊन ती आता कुणाशीही काहीही बोलायला सुद्धा तयार नाहीये. काय करायचं, तिला कसं समजवायचं, खरंच काही कळतच नाहीये.
असं म्हटल्यावरती इकडे आता प्रिया म्हणते, कल्पना मामीला सावरायला पाहिजे, कुणीतरी सावरा तिला, मी येते बरं का. यावरती मग मात्र पूर्णाई म्हणते, कुठे चाललीस तू तन्वी? प्रिया सांगते, नको पूर्णाई, मी आता या घरामध्ये नाही येत आहे. पूर्णाई म्हणते, तन्वी अगं काय करतेस, असं बोलून मला किती लाजवती आहेस तू. हे जे काही बोलतेस ना त्यामुळे माझ्या काळजाला घर पडतायत. तू तर नेहमी या घराच्या भल्याचाच विचार करत होतीस, आता आमचंच नाणं खोटं होतं हे आम्हाला कसं कळणार? आम्हाला खरंच माहीत नव्हतं की या सगळ्यामध्ये तू आमची मदत करतेस आणि आमचीच मुलं आमची फसवणूक करतायत. मी तुझ्या बाबतीत जे काही वागले ना त्यासाठी खरंच मी तुझी माफी मागते, खरंच तू मला माफ कर. जे काही घडलंय ना त्यामध्ये तुझी काही चुकी नाही, तू तर या सगळ्यामध्ये आम्हाला वाचवण्याचा प्रयत्न करत होतीस, मग आम्हाला वाचवण्यासाठी तू इतकं सगळं करत असताना आम्ही जर का तुझ्यावरती असा संशय घेतला तर ते पूर्णपणे चुकीचं होतं आणि खरंच तू मला माफ कर. असं म्हणत इकडे आता पूर्णाई हात जोडते. अर्जुन विचार करत असतो, काय गरज पडली हे पूर्णाईला हात जोडायची? आणि अर्जुन म्हणतो, पूर्णाई पूर्णाई हात जोडायची काहीही गरज नाहीये. असं म्हणत अर्जुन आता पूर्णाईला हात जोडण्यापासून थांबवत असतो. पण तोपर्यंत इकडे आता प्रिया सांगायला लागते, नाही नाही ग पूर्णाई, तू मोठी आहेस, तू माझ्यासमोर हात जोडायची काहीही गरज नाहीये, तू माझ्यासमोर हात जोडू नकोस. असं म्हणत प्रिया आता नाटकी आवाजामध्ये हे सगळं बोलत असते. त्यावरती पूर्णाई म्हणते, मग तर जर मला माफ केलं असतंस ना तर ये इकडे आतमध्ये ये. असं म्हटल्यावरती प्रिया लगेच आतमध्ये येते आणि आता ती सांगायला लागते, प्रिया सांगायला लागते, कल्पना मामीला बोलवण्याची जबाबदारी माझी. आणि मग प्रियाला पूर्णाजी स्वतः हाताला धरून आतमध्ये घेऊन येते. प्रियाला आतमध्ये घेऊन आल्यावरती मग आता इकडे पूर्णाई तिला कल्पनाकडे पाठवते. तोपर्यंत अर्जुन आता कल्पनाला बोलवण्याचा बाहेर प्रयत्न करत असतो, पण कल्पना काही बाहेर येत नसते आणि त्यामुळे त्यामुळे मग आता अर्जुनने या सगळ्यामध्ये आता इकडे मागे वळत असतो. तितक्यात प्रिया येते आणि कल्पना मामी तू दार उघड ना, काहीही झालं तरी तुला या सगळ्यामध्ये दार उघडायलाच पाहिजे, कारण कारण आत्ता आत्ताच्या घडीला या घराला तुझी गरज आहे. सायलीने जे काही केलेलं आहे ते जरी चुकीचं असलं तरी सायलीसारख्या मुलीसाठी तू स्वतःला त्रास करून घेणं कितपत योग्य आहे? सायलीसाठी सारख्या मुलीसाठी तू स्वतःच्या बाबतीत चुकीचं वागणं कितपत योग्य आहे? त्यामुळे त्यामुळे तू या सगळ्यामध्ये प्लीज स्वतःला त्रास करून घेऊ नको आणि तू बाहेर ये. असं म्हणत ती आता कल्पनाला सायलीच्या बद्दल वाईट साईड सांगत असते आणि आता सायलीच्या बद्दल वाईट साईड सांगत ती कल्पनाला बाहेर बोलवते. अर्जुनला खूप राग येत असतो. जे काही प्रिया वागत असते त्यामुळे अर्जुन खूप चिडलेला असतो. चिडलेला अर्जुन या सगळ्यामध्ये आता मात्र प्रियाला काही बोलू शकत नसतो, कारण आता प्रियाच्या एका आवाजावरती कल्पना बाहेर आली असते. कल्पना ज्या वेळेला बाहेर येते त्यावेळेला प्रिया सांगते, कल्पना मामी तू आलीस?
आणि ती कल्पनाला मिठी मारायला लागते. कल्पनाला मिठी मारल्यावरती प्रिया आता रडायला लागते. अर्जुनला प्रियाच्या जाऊन एक थोबाडीत द्यावी अशी इच्छा जरी झाली असली तरी तो ते करू शकत नसतो. मग प्रिया मिठी मारते. इकडे आता पूर्णाची आणि आता प्रतिमा ह्या दोघींनाही आनंद होतो. इकडे आता अर्जुनचा फोन आल्यावरती मधुभाऊ चिडतात आणि आता सायली अर्जुनचा फोन घ्यायला जाणार तितक्यात मधुभाऊ तिला सांगतात, तू जर का पुन्हा अर्जुनचा फोन उचललास तर माझं मेलेलं तोंड पाहशील, असं म्हणत ते सायलीला थांबवतात.